नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. ज्या लाल परिवार आपण अतिशय मोकळ्या मनाने विश्वास ठेवतो, कधी कधी अशा घटना अनुभवास किंवा बघाव्यास मिळतात, त्याने अगदी मन हेलावून जाते. आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी अंदाजे पाच ते सव्वा पाच वाजताच्या सुमारास आपल्या pusad शहरापासून काहीच अंतरावर असलेल्या चिखली कॅम्प येथे एका एकोणपन्नास ते पन्नास वर्षीय जी महिला आहे, जी महिला स्कूटीनं जात होती, समोरून येणाऱ्या लालपरीने बसने अक्षरशः त्या महिलेस चिरडले. दुर्दैवाने या घटनेमध्ये त्या महिलेचा मृत्यू झाला आहे. सद्यस्थितीमध्ये आपण आहे शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे आणि तिथूनच जे घटनेचे मुख्य साक्षीदार आहे आणि जे मृतक महिलेचे नातेवाईक सुद्धा आहे त्यांच्याच मार्फत घटना कशा प्रकारे घडली, अपघात कशा प्रकारे झाला. मुळात आम्हाला अशीही माहिती मिळाली की जवळपास अर्धा ते एक तास महिला त्याच ठिकाणी पडून होती. जर त्या महिलेस तात्काळ बसमध्ये टाकून किंवा चढवून बसवून जर पुसदला आणले असते आणि उपचार केला असता तर सुदैवाने महिला वाचूही शकली असती, परंतु दुर्दैवाने सद्यस्थितीमध्ये महिलेचा मृत्यू झाला आहे. घटनेसंबंधी जी संपूर्ण माहिती आहे आता आपण जे मृतकाचे नातेवाईक आहे त्यांच्याच मार्फत घेऊ. दादा, तुझं पूर्ण नाव सांग.
माझं नाव आतिश मनोहर जाधव आहे.
अं, जे मृतक आहे, अं, मृतक महिलेचं नाव सांग, त्यांचं वय सांग, ते राहणार कुठे ते सांग. मृतक महिलेचं नाव सांग.
बेबीबाई माणिक राठोड, राहणार पांढरुणा.
राहणार? बरं, त्यांचं वय?
त्यांचं वय वय एकोणपन्नास.
बरं, तुझं आणि मृतक महिलेचं नातं काय?
ते मृतक महिला माझी आत्या होती.
आत्या होती. बरं, आम्हाला अशी प्राथमिक माहिती मिळाली की अ, जे मृतक महिला आहे त्या पुसदवरून अ, जे पांढुर्णा आहे, बरोबर ना, अ, त्या ठिकाणी म्हणजे त्यांच्या मूळ गावी जात होत्या आणि रांजणावरून पुसदला जी बस येत होती त्या बसने अक्षरशः त्यांना धडक दिली. तर नेमकी ही घटना कशा प्रकारे घडली हे आम्हाला सविस्तर सांग.
एक घटना एक घटना घडली. आम्ही जात होतो घरी, तर पुसदहून पांढरुणाकूट जात होतो आम्ही.
हम्म, म्हणजे पुसदवरून पांढुर्ण्याकडे. कोण कोण?
माझा आत्याचा मुलगा, माझी आत्या एका गाडीवर होतो आणि मी मागलच्या गाडीवर होतो.
बर, हा,
तर आमचं अंतर होतं पंचवीस फूट, दोघांचं अंतर आमचं पंचवीस फूट.
दोघांचं. हम्म. ते समोर होते की ते मागं होते?
ते माझ्या समोर होते, मी त्यांच्या मागं होतो.
समोर होते. हा, बर.
तर पुढून एक लालपरी आली आणि डायरेक्ट येऊन त्यांना धडक दिली.
हम्म. अं, ती म्हणजे असं जास्त स्पीडमध्ये होती का गाडी?
जास्त जास्त स्पीडमध्ये होती आणि त्यानं काही ब्रेक लावायचा प्रयत्न बी नाही केला.
अं, बरं, आता आम्हाला अशी माहिती मिळाली की जवळपास अर्धा ते पाऊण तास जी महिला आहे त्याच ठिकाणी तडफडत होती आणि अ, तुमच्यामार्फत विनवणी सुद्धा करण्यात आली, परंतु अ, त्या बसमध्ये त्या महिलेस बसवून पुसदला आणले नाही. हा घटनाक्रम कसा होता नेमका ते सांगा आम्हाला सविस्तर.
तिथं ॲक्सिडेंट झाला ना, त्यानं आहे ना टॅ टाइमपास केला अर्धा अर्धा घंटा.
हम्म.
त्याला म्हणायलो आम्ही, रिक्वेस्ट करायलो की आम्हाला घ्या, आमची पेशंट आहे म्हणलं, मरून जाईल.
हम्म.
ते काय म्हणे की महामंडळ आहे, पेशंटला न्यायची गाडी नाही आहे.
बापरे.
म्हणून त्यांना आम्हाला आहे ना तिथंच थांबवलं अर्धा घंटा. अर्धा घंटा थांबवलं तिथं, तर आम्ही आम्हाला अर्धा घंट्यानंतर गाडीमध्ये बसवलं.
हम्म.
तेपर्यंत महिला जिवंत होती.
हम्म.
ते जांबाजार जांबाजार येवत येवसपर्यंत आहे ना त्यांची मृत्यू झाली.
जांबाजारला मग तिथलच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेलं होतं का?
हा, नेलं होतं. ति तिथं पंधरा मिनिट थांबवलं, नर्सनं चेक केलं तिथं, म्हणे आम्हा यांना आम्ही घेऊ शकत नाही म्हणे, असं डायरेक्ट सांगितलं.
हम्म. बापरे. आणि पुसदला जा.
पुसदला आता.
अशा प्रकारची घटना घडलेली आहे. अ, बरं, जेव्हा तू सांगितलं की लाल परिवारांनी अ, तुम्हाला सरळ नकार दिला, ही तर घटना तुम्ही सांगितल्याप्रमाणे आहेच, परंतु नेमकी जी स्कूटी आहे ती अ, मागच्या चाकामध्ये आली की पुढच्या चाकामध्ये आली, नेमकी काय घटना घडली कशी?
स्कूटी आहे ना मागच्या चाकामध्ये आली.
मागच्या चाकामध्ये आली.
हो.
अ, जे बसवाला आहे त्याने ब्रेक वगैरे मारला नव्हता घटनास्थळी?
ब्रेक वगैरे काही नाही मारला होता. डायरेक्ट आणली गाडी आणि जवळ येऊन एकदम आहे ना थोडा ब्रेक दाबला, गाडी आणि त्यांच्यावर गेली.
म्हणजे जेव्हा गाडी अक्षरशः महिलेच्या अंगावरून गेली, जेव्हा त्या महिलेस जी गंभीर दुखापत झाली त्यानंतर मग बसवाल्याने ब्रेक मारला, बरोबर ना?
हा, बरोबर.
आणि बरं, सद्यस्थितीमध्ये आता मृतक महिला आहे, त्यांचा जो मृत्यू झालेला आहे, तुम्ही सद्यस्थितीमध्ये शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे आला आहात. अ, घटनास्थळी किंवा सद्यस्थितीमध्ये पोलीस यांना या घटनेची माहिती झालेली आहे का पोलिसांना?
पोलिसांना तेव्हा माहिती नव्हती, तर आल्यावर माहिती झाली पोलिसांना.
हम्म.
पोलीस ते बस मागं आले आणि ते बसवाल्याला पोलीस स्टेशनमध्ये नेलं.
अ, सदर जी घटना आहे, आता ही घटना घडली आहे चिखली कॅम्पच्या जवळ. घटनेची वेळ आहे जवळपास पाच ते सव्वा पाच. सद्यस्थितीमध्ये जी अ, लालपरी आहे, लालपरीचा नंबर काय सांगसाल का मला?
लालपरीचा न नंबर आहे एम एच चाळीस एन चौऱ्याऐंशी अडतीस.
हम्म. बरं, आणि अ, जे तुझी आत्या आणि आत्याचा मुलगा ज्या स्कूटीवर होता त्या स्कूटीचा नंबर सांगू शकता का?
त्या स्कूटीचा नंबर एम एच एकोणतीस बी ए साठ पंच्याहत्तर.
हम्म. बरं, आणि अ, सदर घटना जी आज जवळपास सांगितल्याप्रमाणे पाच ते सव्वा पाच वाजता सुमारास घडलेली आहे. घटनेमध्ये जी महिला आहे, एकोणपन्नास ते पन्नास वर्षाची महिला आहे, त्या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आता या घटनेमागे कोणाची भूमिका आहे, कशा प्रकारे आहे, अ, या घटनेचा तपास पोलीस प्रशासनामार्फत तर होईलच. एफ आय आर दाखल झाल्यानंतरही आपण त्यासंबंधी बातमी प्रकाशित करूच. ज्याप्रमाणे आतिश जाधव यांनी सांगितलं की सद्यस्थितीमध्ये जी बस आहे ती ग्रामीण पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आलेली आहे.
आता बघूच पोलीस प्रशासनामार्फत या घटनेसंबंधी काय कारवाई करण्यात येते. सद्यस्थितीमध्ये जे मृतदेह आहे शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आणण्यात आलेला आहे. सकाळी या डेड बॉडीचे शवविच्छेदन करून घरच्यांच्या स्वाधीन करण्यात येईल. या घटनेसंबंधी समोरचे अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच प्रकाशित करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.